Smoking ची सवय लागली आहे आणि काही करता सुटत नाही, मग तुम्ही अगदी योग्य जागी आला आहात. हा फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पहा. मी खात्रीने सांगतो, उभ्या आयुष्यात कधी सिगारेटला हात सुद्धा लावणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Smoking ची सवय नेमकी कशी लागते, याचे शरीरावर नेमके काय वाईट परिणाम होतात, Smoking पासून सुटका करण्यासाठी नेमके काय उपाय करावे. चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आपला पहिला मुद्दा आहे Smoking ची सवय नेमकी कशी लागते. मित्रांनो, आपण पिक्चरमध्ये पाहतो आपला आवडता हिरो स्टाईलने सिगार ओढतो आणि धुवा सोडतो आणि आपण सुद्धा म्हणतो वा क्या स्टाईल आहे. खरी सुरुवात इथूनच होते. त्या आपल्या आवडत्या हिरोच्या हातातली सिगारेट कधी आपल्या हातात येते हे कळत सुद्धा नाही. मित्रांनो, क्युरिओसिटी म्हणून फक्त एक सिगारेटने सुरुवात करतो. सिगारेटमध्ये असलेलं निकोटीन आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचं केमिकल रिलीज करतं आणि त्यामुळे काही सेकंदाकरता रिलॅक्स वाटतं. मेंदूला तीच फिलिंग हवी असते आणि एकाची दोन, दोनाच्या तीन आणि तीनाच्या चार असं करता करता हळूहळू आपल्या मेंदूला त्याची सवय लागते आणि ती नाही मिळाली तर मग अस्वस्थ वाटायला लागतं. आपला दुसरा मुद्दा आहे सिगारेटच्या शरीरावर नेमके काय वाईट परिणाम होतात. मित्रांनो, सिगारेट तोंडातून जाते परंतु संपूर्ण शरीरावर त्याचे साईड इफेक्ट दिसायला लागतात. रोज धूर जात असल्यामुळे ऑक्सिजन कमी मिळतो आणि मग श्वास घ्यायला त्रास होतो, रक्त घट्ट बनायला लागतं आणि त्यामुळे ब्लॉकेजची शक्यता वाढते आणि हार्ट अटॅकचा धोका निर्माण होतो. लिव्हरला रोज निकोटीनचं डिटॉक्स करावं लागतं, त्यामुळे त्यावर सुद्धा प्रेशर येते. त्वचेला रक्तपुरवठा आणि ऑक्सिजन कमी मिळत असल्यामुळे चेहरा थकलेला आणि काळपट दिसायला लागतो. थोडक्यात सांगायचं झालं तर सिगारेटची मजा काही सेकंदाची राहते, परंतु सजा मात्र शरीराला आयुष्यभर मिळत असते. आपला तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे Smoking पासून सुटका करण्यासाठी नेमके काय उपाय करावे. मित्रांनो, मी तुम्हाला तीन सोपे उपाय सांगणार आहे. ते जर तुम्ही केले तर मी हंड्रेड पर्सेंट सांगतो तुम्ही आयुष्यात कधी Smoking करणार सुद्धा नाही. पहिला उपाय, क्वांटिटी हळूहळू कमी करा. हे सांगायला सोपं वाटत असलं तरी करणे कठीण आहे, परंतु अशक्य मात्र नाही. तुम्हाला जर दररोज सहा सिगारेट लागत असतील तर हळूहळू पाच करा, चार करा, तीन, दोन आणि शेवटी एक. परंतु एक सिगारेटवर आल्यावर काही दिवस ती सवय चालू ठेवा, कारण अचानक जर बंद केली तर मेंदू ती डायरेक्ट रिजेक्ट करतो आणि त्यामुळे आपली सवय सुटणे कठीण होते. मित्रांनो, सवय लागायला जसे एकवीस दिवस लागतात तशी कुठलीही सवय मोडायला तेवढेच दिवस लागतील, हे लक्षात ठेवा. काही दिवस जर तुम्ही कंट्रोल केला तर निश्चितच तुम्हाला यश मिळेल. दुसरा उपाय आहे शरीराला रिप्लेसमेंट द्या. मित्रांनो, शरीराला निकोटीनची सवय लागलेली असते आणि ते जर मिळालं नाही तर अस्वस्थ वाटायला लागते. मग काय करायचं? सिगारेट पिण्याची इच्छा झाली की सोप, सूर्यफुलाच्या बिया किंवा च्युइंगम याचा वापर करा. याने काय होईल, तुमचं तोंड बिझी राहील आणि निकोटीनची इच्छा सुद्धा होणार नाही.
याकरता काही निकोटीन रिप्लेसमेंट टॅबलेटसुद्धा मिळतात, त्याचाही तुम्ही सेफली यूज करू शकता. तिसरा आणि अतिशय सोपा उपाय आहे व्यायाम करणे. मित्रांनो, जेव्हा आपण व्यायाम करायला लागतो त्यावेळेस योग्य आहार घेतो, योग्य प्रमाणात पाणी पितो आणि शरीर सुदृढ बनायला लागते. यामुळे आपल्याला असलेले व्यसन हळूहळू आपोआपच कमी होतात. जाताना एवढंच सांगेल, एकदा त्या व्यक्तीचा विचार करा जी तुम्हाला सगळ्यात प्रिय आहे आणि त्या व्यक्तीसाठी सिगारेट सोडा, कारण तुम्ही नसल्यावर त्या व्यक्तीला सगळ्यात जास्त त्रास होणार आहे. मित्रांनो, रिअल लाईफमध्ये खरा हिरो सिगारेट ओढणारा नाही तर स्वतःची त्यापासून सुटका करणारा आहे. खरा हिरो बना, स्वतःसाठी नाही पण आपल्या प्रिय व्यक्तीसाठी जगा. स्मोकिंगपासून दूर राहा. Smoking injurious to health हे लक्षात ठेवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.